प्रत्येकजण धर्मावर आणि याच्यावरच बोलतोय. त्या अधिवेशनमध्ये एवढा बहुमूल्य वेळ हा वाया फक्त ह्याच्यासाठीच घालतात.
तर कराची परिस्थिती येईल मनाची घराची परिस्थिती बदलून गेली आहे.
ती पेन्शन महिन्याला एक 25-25 हजार द्या, नाहीतर बघा नाही तिथं आत्मदहन करण्याचा प्रयत्न 100% होणार.
रस्त्यावर सायकलवर रस्ता जरा खड्डा पडता आई बंद काढतोय कॉन्ट्रॅक्टरची.
मग इथं आत्महत्या करू देत काय? मग ते शासनानं ठरवायचं आहे काय कॉन्ट्रॅक्टरला जगवायचं का मारायचं. शासन का आम्हाला भीक द्यायला लागले का?
इथून पुढे जर बिले लवकर नाही मिळाली तर काम बंद बंद ठेवण्याशिवाय आम्हाला पर्याय नाही. आज आम्ही सगळे kolhapur जिल्ह्यातले रोड, बिल्डिंग, रोड, जीवन प्राधिकरण, इतर सर्व डिपार्टमेंटचे ठेकेदार जमलेलो आहोत. आमची गेली दीडशे दोन वर्ष झाली बिले प्रत्येकाचे पेंडिंग आहेत. काम पुढं कसं करायचं हा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे आणि कामं सगळी बंद ठेवायची वेळ झालेली आहे. एकदा मागं मोर्चा आम्ही फार मोठा काढलेला आहे, पण अजून त्याच्यावर काही कारवाई झालेली नाही. त्याकरता आज आम्ही माननीय कलेक्टर साहेबांना निवेदन द्यायला आलेले आहोत. इथून पुढे जर बिले लवकर नाही मिळाली तर काम बंद बंद ठेवण्याशिवाय आम्हाला पर्याय नाही.
आज आम्ही हे मोर्चा जे काढलेला आहे, कारण का गेल्या महिन्यात त्यांनी 7% पैसे दिलेत आम्हाला. 2-2 कोटीची, 4-4 कोटीची, कोणाची 1 लाख 1 कोटीची जी बिलं आहेत त्यांना 7% 2 लाख 4 लाख असं वाटण्यात आलेलं आहे. म्हणजे आम्हाला भीक द्यायला लागल्यात का शासन? का आम्हाला भीक द्यायला लागले का शासन? एक कॉन्ट्रॅक्टदार पदरचे पैसे घालून हे जे काय उद्योग आमचे जे आम्ही केल्यात, शासनानं काय आम्हाला पैसे दिले नाही. एका एका कॉन्ट्रॅक्टदारानं कर्ज काढल्यात. आता मार्चमध्ये जर पैसे नाही आले तर त्यांच्या बँका त्यांच्या दारात जाऊन बसायला आले. त्यांनी काय आत्महत्या करायच्या का? 7% काय होतंय हे शासनानं तपास आणि त्यांना कुणालाही पैसे द्या तुम्ही, आम्हाला देणं घेणं नाही. तुम्ही त्यांचा आता हप्ता काढलं का आम्हाला देणं घेणं नाही, पण आमचे पैसे तेवढं ताबडतोब द्यावं आणि कॉन्ट्रॅक्टदाराचं होणारा हाल हे थांबवावं. कमीत कमी आम्हाला 100% पैसे मिळायला पाहिजेत, हे शासनाला आमचं कळकळीची विनंती आहे. अन्यथा ह्यातला एकही कॉन्ट्रॅक्ट, आता कॉन्ट्रॅक्टर अशा बेसवर आहे, मार्च त्या बँका त्यांच्या दारात आहेत, त्यांनी काय करायचं? मग इथं आत्महत्या करू देत काय? मग ते शासनानं ठरवायचं आहे काय कॉन्ट्रॅक्टरला जगवायचं का मारायचं. त्यामुळं लवकरात लवकर आम्हाला सर्व पैसे मिळावं एवढीच अपेक्षा आहे. कामं तुम्ही हक्कानं करून घ्यायला लागलाय. एखाद्या कॉन्ट्रॅक्टर काम नाही केलं तर त्याला नोटीस काढायचं, त्याला दंडाचे हे करायचं, कुठल्या बेसवर? म्हणजे त्यानं कर्ज काढायचे आणि तुमचे विकास कामं करायचीत आणि कॉन्ट्रॅक्टरने विकास कामं करायची आणि तुम्ही मिरवायचं की आम्ही विकास काम केली म्हणून. हे बंद करा, विकास कामं काढू नका इथून पुढं. जर ज्या कामाला पैसे असेल, निधी उपलब्ध असेल अशीच कामं काढा. कशासाठी कामं काढता? काढू नका कामं. ज्या कामाला विकास निधी उपलब्ध आहे अशीच कामं काढावीत, अन्यथा कामं काढू नयेत. आणि लवकरात लवकर कॉन्ट्रॅक्टदारांना जे काय केलेले आहेत कामं त्यांची बिलं त्यांना अदा करा, एवढी कळकळीची विनंती शासनाला आमची आहे.
हा, बोला ना.
लाडक्या महिन्याला जसं देता महिन्याला तसं आम्हाला कॉन्ट्रॅक्टरना पण प्रत्येकी एक 25 नाही तर आम्ही म्हणजे आमचं घरदार तरी चालेल 25,000 मध्ये, तेवढं तरी चालेल.
1 लाख रुपये लागेल, 25 व्याज तर मागायला नको काय?
ती पेन्शन महिन्याला एक 25-25 हजार द्या, नाहीतर बघा, नाही तिथं आत्मदहन करण्याचा प्रयत्न 100% होणार.
होणार.
गेले 7 महिने एक रुपयासुद्धा शासनाकडनं आलेला नाही. 630 कोटी रुपये एका PWD department pending आहेत. बाकी जलजीवन मिशन आहे, छोटी छोटी केलेले कॉन्ट्रॅक्टर आहेत, लोक हौसाहौसानं कामं घेतले, त्या कामाच्या नारळ फोडल्यामुळं गव्हर्नमेंटला विजय होण्याचा आमची भरपूर मदत झाल्या. सगळ्या आमदारांनी स्वतः छातीवर हात ठेवून बघावं आणि विचारावं, जर आम्ही नारळ फोडून नसते, कामाच्या चालू केले नसते तर ते विजयी झाले असते का आणि त्या त्या खुर्चीवर बसले असते का? त्यांना पण आमचा विसर पडला आहे. आम्ही फक्त शासन म्हणजे कोण, ज्याने आम्हाला काम बोलवून दिलं, नारळ फोडायला लावलं, उद्घाटन केलं, ते मतं घेतली, त्यांनी ती जबाबदारी आहे ना. फक्त कॉन्ट्रॅक्टला काम सांगणे हे त्यांचं जबाबदार अधिकार आहे, तर त्यांचे पैसे मिळवून देत त्यांची जबाबदारी आहे. त्यांनी बी अधिवेशनामध्ये मांडलं पाहिजे. आज अधिवेशन चालू आहे, त्यामध्ये काय पण करून तरतूद केली पाहिजे पैशाची. पैसे देणार म्हणजे कुठलं देणार, तरतूद करायला लागते. पुढल्या वर्षासाठी 25,000 कोटीची पुढल्या वर्षासाठी तरतूद करावी आणि आता सप्लिमेंटमध्ये कमीत कमी 10,000 कोटी तरतूद करावी, जे मार्चच्या पहिला आम्हाला मिळतील. मार्चच्या पहिला मिळालं तर आमचं खाते NPA जायचे बंद होतील आणि पुढल्या वेळी आम्हाला कर्ज देईल बँक. आता बँक कर्ज द्यायला तयार नाही आहे आणि जुने कर्ज वसुलीसाठी बँक तगाद लावते आहे. बायका पोरांच्या घरात येऊन आम्ही नसलो, बायका पोरांना त्रास देतात, विचारतात बाबा तुमचा नवरा कुठे गेला, पैसे द्या, पैसे द्या. कुठलं पैसे देणार? बायका पोराचं आता आता करायची परिस्थिती येईल, मनाची घराची परिस्थिती बदलून गेली आहे. त्यामुळे शासनाने फार आधी निष्ठुरपणे वागू नये. लाडक्या बहिणीला प्रेमाचा हप्ता द्यायल्यात, आमच्या भावाला केलेला पैशाचा हप्ता द्यायचा आहे. आम्हाला काय भीक नको आहे किंवा काय नको आहे, आम्हाला गिफ्ट पण नको आहे गव्हर्नमेंटकडनं. आम्ही जे 7-8 महिने पहिले पैसे गुंतवले ते पैसे आम्हाला द्या ना. तो गिफ्ट केव्हा देते माणूस, केव्हा खिशात पैसे शिल्लक असल्यावर. तुम्ही गिफ्ट देता पहिला आणि काम केल्यानं पैसे देता नंतर. हे जरा अनियमित चाललेलं आहे आणि याचा फटका सरकारला बसेल. प्रत्येकाला मताचं गणित कळतंय, त्यांनी कसं आम्हाला ते कामं करून घेऊन मतं मिळवली, तसं पुढं अजून भरपूर खाणीपाणीवर होणार आहे. त्यामुळे त्यांनी गव्हर्नमेंटनं लय लाईटली घेऊ नये, कारण 7-8 महिने आंदोलन चालू आहे, सगळं चालू आहे, पण गव्हर्नमेंट सिरियस घ्यायला तयार नाही. काय तर कोणतं अस्त्र म्हणला तर बाबा एक 5,000 कोटी घ्या, यांना चालू राहायचं काम बंद पडू नये. आमचं काम बंद पडलं, खाली कामगार सगळे अंगावर येतात आमच्या, तिथं कोणी विचार करायला तयार नाही. रस्त्यावर सायकलवर रस्ता जरा खड्डा पडला तर आई बंद काढतोय कॉन्ट्रॅक्टरची, तेव्हा कोणाला दया येत नाही. पैसे अडकले तर पण आम्हीच सहन करायचं, सगळ्या गोष्टी सहन करायचं म्हणजे काय आहे. त्यामुळं आम्ही काय भिकारी नाही आणि आमचा व्यवसाय आहे ह्यो. व्यावसायिकाला जर तुम्ही जगवला तर मोठ्या मोठ्या कंपन्यांना तुम्ही बका बका पैसे देता, हॅमसारख्या प्रोजेक्टला 40-40 हजार कोटी तरतूद करता, मग छोट्या कॉन्ट्रॅक्टरना का करत नाही? मतं देणारा हॅमवाला नाही, आम्ही आहे. गल्लीबोळात लोक मतं देतात तेव्हा सरकार निवडून येते. त्यामुळे सरकारनं मताचा पण अभ्यास करून काळजी घ्यावी, कारण आता विनंती करून आम्ही थकले. सरकारनं त्याच्या त्याच्या भाषेत प्लॅनिंगनं करावं. त्यांना काय आम्ही सांगायला सुपारी घेऊन गेलो नव्हतं की एवढं कामं काढा आणि एवढं आम्हाला द्या. त्यांनी टेंडर काढल्यावर आम्ही टेंडर भरले. टेंडर काढताना त्यांनी चौकशी करायला पाहिजे आमच्याकडे पैसे आहेत का नाही. मग त्यांना स्वार्थासाठी नारळ पडवले, त्यांनी टेंडर काढले आणि त्यांचा स्वार्थ झाला. मग आता आमच्याकडे कोण बघायला तयार नाही. स्थानिक आमदार तर जबरदस्तीने तिथं दंगा करायला पाहिजे की बाबा मी रस्त्यावर बसलं पाहिजे, अधिवेशनात उठणं आवाज केला पाहिजे, मी कॉन्ट्रॅक्टरने काम करून घेतले, मला ती मतं पडल्यात आणि तुम्ही मला पैसे द्यायला पाहिजे, मला कॉन्ट्रॅक्टर घरात बसू देणार नाहीत. आता आम्ही भविष्यामध्ये ज्यांनी आम्हाला कामं दिली आणि करायला लावली त्यांच्या दारात आम्ही सोडणार नाही. आता त्यांच्या घरात जाऊन बसणार, तुम्ही आमचं कर्ज भागवा पण आमचं आम्हाला पैसे भरा, बँकेत भरा, पैसे द्या.
किंवा राज्याच्या विकासावर बोलत नाही, प्रत्येकजण धर्मावर आणि ह्याच्यावरच बोलतोय. त्या अधिवेशनमध्ये एवढा बहुमूल्य वेळ हा वाया फक्त ह्याच्यासाठीच घालतात.
राजकारणासाठी घालतात, पण नियोजनबद्ध योजना काय केल्यात नाही, त्याचं काय करावं हे सरकारकडे गांभीर्यच नाही आहे. आता गेले 8 दिवस आम्ही अधिवेशनचा प्रस्तावना सगळी बघतोय, त्या प्रस्तावनात ह्यातलं गांभीर्य सरकारकडे काहीही नाही आहे. त्यामुळं कॉन्ट्रॅक्टदारांना आत्महत्या करायची पाहिजे येणार नाही. ज्यावेळी आत्महत्या एक नाही 10 होतील त्यावेळी करणार नाही. कॉन्ट्रॅक्टर म्हणजे जशा लाडक्या बहिणी आहेत तसं एक कॉन्ट्रॅक्टर म्हणजे ह्या महाराष्ट्र राज्यात 5 लाख छोटे कॉन्ट्रॅक्टर आहेत. 5 लाखांच्या पाठीमागं 10 मतं धरली तर 50 लाख मतं ही कॉन्ट्रॅक्टरची आहेत. ह्याचा बी सरकारनं विचार करावा.